मंडळी, मस्त असा चुरमा थंडगार झालेला आहे, एकदम भारी. फॅन खाली ठेवला होता एक अर्धा तास. रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आपल्या सकाळी देवपूजा वगैरे झालेले आणि आता देवपूजा झाली तर आता आपल्याला स्वयंपाकामध्ये मी आज काय करणार आहे तर आपल्या लक्ष्मी विसर्जन नेमकंच झालेले तीन तीन ते चार दिवस झालेले. तर लक्ष्मीचं गोड फराळाचं खाऊन खाऊन करून समजा असं थोडंसं हे झालेले, तर त्यासाठी चला म्हणलं आज खमंग चटपटीचा असा आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. तर मी काय बनवणार आहे तर माझं माहेर सोलापूर आहे आणि सोलापूर भागात असं चणा डाळीचा मस्तपैकी असा पेंडपाला बनवतात बघा. आम्ही लहानपणी खूप खाल्लेलं आहे बऱ्याच वेळा. तर म्हणलं चला आज जुनी आठवण तुमच्याशी थोडक्यात शेअर करू. तर चला तर आता स्वयंपाकाकडे जायचं, आपल्याला मस्त असा खमंग पेंडपाला बनवायचा आहे. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, हे हरभऱ्याची डाळ आहे. तर ही घरगुती डाळ आम्ही घरी तयार केलेली. तर हिला थोडासा भुंगा लागला तर मी व्यवस्थित चाळून करून पाकडून व्यवस्थित केलेली. आणि ह्या पाही मी रात्री भिजू घातलेली डाळ. तर हे समजा पाच सहा घंटे भिजू घालतात, मी रात्री झोपते भिजू घातलेली. तर चांगली एक वाटी डाळ आहे. आणि त्यासाठी पुन्हा ज्या वाटीनं डाळ घेतली त्याच वाटीनं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आणि हे पण रात्रीच भिजू घातलेले. तर ह्या पण मस्त भिजलेले आणि आता हे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आणि डाळ पण धुतलेली. तर आता हे काय करायचं, हे निथळून चांगलं या दगडी खलबत्त्यात मी चांगलं थोडंसं भरभर कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता किंवा दगडी पाट्यावर पण वाटू शकता. तर मी काय करणार, ह्याला खलबत्त्यामध्ये थोडंसं भरड भरड असं कुटून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं मी कुटून घेणार आहे. चांगली मस्त भिजलेली. तर बा हे असं ह्या पहा अशा पद्धतीनं भरड भरड ही पूर्ण डाळ अशी कुटून घ्यायची. हे पहा अशी आता ही बाकी डाळ अशी सगळी हा अशा पद्धतीनं हे कुटून घेतले. ह्या पहा असे भरड भरड. तर आता हे डाळ कुटणं झाली. आता हे शेंगदाणे पण अशाच पद्धतीनं कुटून घ्यायचे, कारण भिजलेले जास्त कडकपणा नाही, लगेच हे होतात, बारीक होतात. हे पाहिजे भिजलेले शेंगदाणे पण असे मोठाड मोठाड थोडेसे मी कुटून घेतलेले. आणि आता असेच हे बाकीचे पण कुटून घेणार आहे मी. हे पाहिजे असे पाय शेंगदाणे पण कुटून झालेले, हे पाय भिजलेले, हे पाय असे थोडेसे मोठाड मोठाड कुटलेले, हे पाय छानपैकी. आणि डाळ पण आहे अशी भरड भरड कुटलेली. तर आता काय करायचं, हे दोन्ही पण मी मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स करून घेण्याच्या अगोदर मी काय करणार आहे, याच्यामध्ये हे जिरे आणि लसण एकत्र कुटून घेणार आहे बारीक.
त्यामध्येच ह्या मिरच्या पण धुवून ठेवलेल्या होत्या, तर एक सहा ते सात मिरच्या याच्यातच मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही तिखटाचं कमी जास्तनुसार घेऊ शकता. चला आता आता हे बारीक हे दोन्ही तिन्ही एकत्र करून कुटून घ्यायचं. तर पाही असा बारीक करून घ्यायचा. पाटात पण वाट वाटलं तरी छान ला होते बारीक. आणि पाहिजे अशा पद्धतीने घ्यायचा. आणि याच्यात कसं आहे मंडळी, आता हे मी वाळलेले शेंगदाणे घरातले रात्री भिजू घातलेले आहेत. पण काय करायचं, भुईमुगाच्या शेंगाच्या सीझनमध्ये भुईमुगाच्या शेंगा सोलून त्या ओल्या शेंगदाण्याचं पण खूप छान होता हा पेंडपाला. तर आता ते शेंगा दिवाळीच्या नंतर असतात, तर आता सध्या शेंगा नाहीत म्हणून मी काय केलं, हे शेंगा शेंगदाणे भिजू घालून त्याचा मस्तपैकी बनवणार आहे. आणि हे नाही का माझं माहेर सोलापूर जिल्हा असल्यामुळं सोलापूर जिल्ह्यात असा अशा पद्धतीचा पेंडपाला हे खूप चालते. आमच्या माहेरी खूप असं करतात नेहमी आणि मी पण बऱ्याच वेळा तिकडं खाल्लेले आहे. पण चला मला आज तुमच्याशी पण थोडक्यात शेअर करावं. तर चला तर आता एक मिरचीचा ठेचा पण बारीक झालेला आहे, आता याच्यात मिक्स करायचा. पण टाकलेले आणि हिरवी मिरच्या ठेचा पण टाकलेले. आता मी काय केले तर थोडंसं ओवा चोळून घेतलेलं आहे आणि थोडे धना पावडर घेतलेले. तुम्ही यातली कुठली वस्तू कमी जास्त पण करू शकता. चला हे पण आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं. काय करायचं, हे चवी चवीनुसार मीठ घालायचं. यात काय करायचं, थोडीशी हळद मिक्स करायची. हे काय करायचं, मी पूर्ण असा एक जीव मिक्स करणार आहे. तर पाहिजे सगळं आता असं खसखस चुरून एक जीव करणार आहे, ह्याचा गोळा तयार करणार आहे. आणि आता हे गोळा तयार करून घेतलेला आहे. तर मी काय करणार आहे, आता हे तवा आहे, आता इकडं मस्त लाकडाची शेगडी पेटवून घेतलेली आहे. त्या तव्याला मी असं खाली तेल लावणार आहे हे असं. आणि पूर्ण हे तेल हे करून काय करणार आहे, हा जे गोळा आहे ना, हे पहा, हा गोळा मी तव्यामध्ये याचं थालपीठ बनवणार आहे आणि या शेगडीवर मस्त वाफवणार आहे कमी गॅसवर जाळावर. हे पहा अशा पद्धतीने थालपीठ लावायचं आणि याला काय करायचं, असं मध्ये छिद्र पाडायचे असे. हे पहा असे झाला असं हे छिद्र पाडलेले. हे छिद्र पाडायचं कारण म्हणजे आपण आता हे गरम जाळावर हे होतं ना, त्या छिद्रातून वाफ येऊन वरची पण बाजू छान उकडल्या जाते, भाजल्या जाते. त्यामुळे हे असं छिद्र पाडायचं. आता याच्यात काय करायचं, छिद्र वाट थोडं थोडं थोडंसं तेल सोडायचं.
तर पाहिजे असं तेल मी सगळीकडून लावलेले, छिद्रात पण ठेवलेले. तर आता याला काय करायचं, थोडंसं कमी गॅस जाळ करून थोडंसं झाकण टाकायचं, मस्त वापते झाकण थालीपीठ मस्त असं वाफून निघते एक पाच मिनिट. त्याच्यावर असं प्लेट ठेकायची, म्हणजे आणखीन वरच्या वाफीनं छानपैकी उकडून निघते थालीपीठ. तर आता ह्याला कमीत कमी एक सहा सात मिनिट असं वापरू द्यायचं किंवा दहा मिनिटं घेणं, एकदम कमी जाळ असेल तर. एकदम कमी जाळावर ठेवलेले एक सात आठ मिनिटं किंवा दहा मिनिट. आणि तुम्ही जर गॅसवर करीत असाल तर एकदम मध्यम कमी गॅस जा गॅसवर करायचं, चुलीवर करत असाल तर कमी जाळावर करायचं. मस्त वाफून निघलेले. तर आता मी काय करणार आहे, हे पाहिजे मागची बाजू आता छान. तर काय करणार आता मी उलटून पलटून पुन्हा पाच मिनिट ठेवणार आहे. आता हे उलटून टाकलेले मस्त. तर हे पण असं पाच मिनिट तयार झालेले. एक अर्धा तास झाला मी उतरून बाजूला ठेवलेले. तर पहा मस्तपैकी असं गार झालेले. तर आता याला काय करायचं, असं हे थालीपीठ ताटात काढून असा ह्याचा पार भुगा करायचा, असा चोळून घ्यायचं पूर्ण एका ताटामध्ये बाजूला काढून. तर आपण हे मस्त थंड झालेले चणा डाळीचं मस्त शेंगदाण्याचं थालीपीठ केलेलं फॅनखाली ठेवलं होते अर्धा तास. तर आता मी काय करेल, याचा असा भुगा करायचा, पूर्ण असा चुरा करायचा. तर कसं आहे मंडळी, तर आता हे थालीपीठ नाही का आपली चणा डाळ थोडीशी भरड असते, शेंगदाणे पण भरड असतात, ठेचा सगळं असल्यामुळे हे जास्त लवकर एकजीव होत नाही. आणि आपण त्याचं मोठं थालीपीठ जर तव्यामध्ये लावलं ना, तव्यामध्ये लावा, कढईमध्ये लावा, तर थोडं म मोडण्याची शक्यता असते, कारण बारीक नसतं, बारीक असलं एक जीव आळून येतो गोळा. तर तुम्ही काय करता, तुम्हाला जर मोडलेलं आवडत नसेल समजा, आता मी तर काय करते, एकच थालीपीठ लावते आणि जरी मोडलं तरी जोडून जोडून लावायचं, कारण आपल्याशी उकडण्याशी चांगलं वापण्याशी समान. तर तुम्ही काय करायचं, असं मोठं जर मोडत असेल, जमत नसेल, जर करून पाहत असाल तर तर काय करायचं, छोटे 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 असे तळातासारखे मस्त तव्यात थालीपीठ लावायचे, प्लेट झाकायची, तेवढंच उलटायचं पाच पाच मिनटं, थोडासा वेळ लागते, तसे पण करून घ्या. आणि नाहीतर मग असं एक मोठं करा आणि जरी मोडलं ना तरी तव्यात पुन्हा असं जोडून मस्त हे करायचं, ताट झाकायचं, मागून पुढून मस्त सात आठ सात आठ मिनटं मस्त वाफवून घ्यायचं. तर ह्या पण तसंच केलं, तुम्हाला मोठं जमत नसेल, मोठं असतं तुम्ही छोटे छोटे करा. तर ह्या पा मस्तपैकी आता थंड झाले. मी आता काय करणार, ह्याचा पूर्ण असा ह्या पा असा चुरा करणार, असा भुगा करणार आहे. पहा मस्त असा भुगा केलेला आहे, पण छान आपण चुरमा करतो ना तशा टाईप झालेला आहे पेंडपाला. तर आता याला काय करायचं, आपल्याला मस्त कढईमध्ये फोडणी करायची. तर चला फोडणीसाठी काय काय लागते साहित्य आपण ते बघू. भुगा केलेले ना आपण, तर याच्यासाठी फोडणीसाठी मग पहा बारीक असा कढीपत्ता चार पाच पानं चिरून घेतलेले, पुन्हा लसूण पण चार पाच पाकळ्या असा कट करून घेतलेले. फोडणीसाठी जिरे मोहरी तेल मीठचा पण वापर करणार आहे. आणि ह्या पाय थोडीशी मी आमचूर पावडर घेतलेली, या डब्यात भरलेली बरणी. तर तुम्हाला आंबट आवडत असेल तर थोडीशी टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकू शकता. किंवा ह्याच्यात मी जेवढे वस्तू मिसळल्या त्यातली एखादी वस्तू पण तुम्ही कट करू शकता. तर चला आता फोडणी देऊन आपण घेऊ. ह्या थालीपीठाचा चुरम्यासाठी आपल्याला ह्या पहा मस्त शेगडी पेटवून घेतलेले, पितळेची कढई ठेवलेले आहे, त्यात तेल टाकलेलं गरम होण्यासाठी. तेल गरम झालेले आहे, थोडंसं जिरं घालायचं, जिरं पण मस्त फुलले. थोडंसं जिरं घातलं कारण आपण त्याच्यात पण जिरं घातलेले, पण थोडा लसूण घातला आपण, त्याच्यात पण लसूण घातलेला आहे. आणि आता हे मस्त कलर झाला. आता थोडासा कढीपत्ता कट केलेला, आता त्यात बाकी काय घालायचं नाही तर पहा. आणि याच्यात मी काय केलेलं आहे, थोडीशी आमचूर पावडर टाकलेली. काय करता आपण जे चुरमा केला ना, तर हा चुरमा घालायचा, तर त्याच्यात आता हे फ्राय करून घ्यायचा. तर याच्यात नाही का मी मीठ नाही टाकणार, कारण आपण हे थालीपीठ तयार करताना मीठ घातलेले. आता जर मीठ घातलं ना वरून तर खरट होईल, त्यामुळं फक्त फोडणी करून टाकली. आणि आपण असं मस्तपैकी चांगलं परतून घ्यायचं. हे सत्तर ऐंशी टक्के तरी उकडून वाफून निघलेले थालीपीठ, आणि आता राहिले दहा वीस टक्के असं फोडणीमध्ये छान वाफून निघाले. आणि हे नाही का ह्याला पेंडपाला म्हणतो पहा आम्ही, आमच्या सोलापूर भागाकडे याला काय करतात पेंडपाला म्हणतात. आता तुम्ही याला काय नाव देऊ शकता ते माहीत नाही. तर तुम्हाला आवडला अशा पद्धतीने करून बघा, आणि आवडला तर मला जरूर कमेंट करून सांगा. आणि करून पहा, एकदम भारी असा टेस्टला लागते. आणि कमीत कमी हे बिना फ्रीजचं बिना याचं आठ दिवस टिकते हे. तुम्ही जेवणासोबत खा किंवा नुसता खा, खूप मस्त भारी लागते हे. तर आता त्याला काय करायचं, थोडीशी वाफ द्यायची, थोडंसं झाकण टाकून दोन मिनिट जाळणा लावलेला विस्त्यावरच अशी एक दोन मिनिट चांगलं वाफ द्यायची, वाफ काढायची मस्त याची. तर मग याला कमीत कमी पाच मिनिट झालेले, तर आपण याला काढून तर पहा मस्त झालेले आहे, बिलकुल चिटकला नाही काय नाही, एकदम भारी झालेले आहे. तर चला आता याला काय करायचं, आता याला शेगडीच्या खाली उतरून घ्यायचं. आपण मस्त विस्त्यावर झालेलं आहे छानपैकी. चला तर आता याला खाली उतरून घ्यायचं. मंडळी मस्त असा चुरमा थंडगार झालेला आहे, एकदम भारी. फॅन खाली ठेवला होता एक अर्धा तास, पाहता मस्त थंड झालेलं आहे. आणि हे कसं एक आठ दिवस तरी कमीत कमी राहते. तसं तसं तर आपल्याकडे आठ दिवस राहत नाही, कारण आपण आवडीची वस्तू दोन तीन वेळा खातो दिवसातून. पण समजा ठेवला तर आठ दिवस मस्तपैकी टिकतो. तर पहा एकदम भारी झाला मंडळी. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं पहा थोडाफार करून, आणि आवडला तर तुम्ही मला कम माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. आणि आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल ना तर लाईक करा, आवडला असेल तर कमेंट करून सांगा कसा झाला आमचा पेंडपाल्याची पेंडपाल्याची छोटीशी रेसिपी. आणि न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असे नवनवीन गावरान पद्धतीचे व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करूत. चला तर मग आता एकदम असा थंड झालेला आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, चिनी मातीच्या भरणीत मी भरून ठेवणार आहे. मस्तपैकीची जेवणासोबत खा किंवा प्लेट वाटीमध्ये असा नुसताच खा, एकदम असा खमंग लागतो आणि खूप भारी लागतो मंडळी. तर जरूर जरूर तुम्ही थोडाफार करून बघा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.